नमस्कार, मी सौ लीला हर्षद सोनवणे, संचालिका, सेवा management solution. By profession career counselling, soft skill training, life skill training आणि आता स्टार्टअप उद्योजकांना मार्गदर्शन करताना काही अनुभव समोर आलेत आणि त्या अनुभवामधल्या काही गोष्टी मला आज तुमच्यासोबत आजच्या या पॉडकास्टमध्ये शेअर कराव्याशा वाटत आहेत. त्यातली पहिली गोष्ट अशी जाणवते की ज्यावेळेस एखादी व्यक्ती फर्स्ट जनरेशन ऑन्टरप्रिन्युअर असते, म्हणजे याच्या अगोदरच्या पिढीमध्ये कोणी उद्योजक नाही आहे आणि त्यांनी पहिल्यांदाच कोणाकडनं तरी इन्स्पायर होऊन किंवा स्वतः त्यांना वाटलं की आपण हा व्यवसाय करू शकतो, त्याच्यासाठी ज्यावेळेस ते व्यवसायाची सुरुवात करतात त्यावेळेस बऱ्याचशा गोष्टींचा विचार, बऱ्याचशा गोष्टींचं प्लॅनिंग, मांडणी आणि त्या गोष्टींविषयीचं सखोल ज्ञान असणं खूप आवश्यक आहे. त्यातला सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे ज्या कॉन्सेप्टवर आपल्याला बिझनेस सुरू करायचा आहे त्या कॉन्सेप्टची, त्या संकल्पनेची या मार्केटमध्ये काय डिमांड आहे हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचसोबत त्याचे काय कॉम्पिटेटिव्ह रेट्स आहेत, एखादा व्यवसाय जेव्हा मी करते आहे तर तो कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडतो आहे, तो सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये आहे, तो मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहे की ट्रेडिंगमध्ये आहे. तर आता मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे काय, एखादं उत्पादन बनवून विकणे, एखादी वस्तू प्रोडक्ट बनवून विकणे. सर्व्हिस म्हणजे आपण डॉक्टरची सर्व्हिस बघतो, वकील ही सर्व्हिस बघतो, हॉस्पिटल ही सर्व्हिस बघतो, क काउन्सिलिंग आहे, अकाउंटिंग आहे, ह्या सगळ्या सर्व्हिसेस आहे. तर ह्या सर्व्हिस प्रोव्हायडिंगचं क्षेत्र आहे. आणि तिसरं आहे ट्रेडिंग, म्हणजे एका व्यक्तीकडनं एखादं प्रोडक्ट घेणं आणि ते दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याची सेवा करणं, याला आपण ट्रेडिंग म्हणू शकतो. तर याच्यापैकी नक्की आपला व्यवसाय कुठल्या प्रकारामध्ये मोडतो आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तो व्यवसाय सुरू करताना आपण कायदेशीर बाबतीत जर बघितलं तर मग तो व्यवसाय प्रोप्रायटरीशिप आहे का, पार्टनरशिप आहे का, एल एल पी आहे का, की प्रायव्हेट लिमिटेड फर्म आहे, कोणत्या स्वरूपात आपण किती लेवलला तो व्यवसाय पुढे नेऊ शकतो हे बघायला पाहिजे. अजून एक गोष्ट माझ्या लक्षात आली की त्या प्रत्येक व्यवसायामध्ये प्रोडक्ट ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर आपण किती क्वालिटीचं ते प्रोडक्ट देणार आहे, त्या प्रोडक्टचे काय फीचर्स असणार आहे, लोकांना त्याचा काय उपयोग होणार आहे आणि जे काही आपण करणार आहे, मग ते आपलं विकण्याचं प्रोडक्ट असू द्या किंवा आपण देणारी सर्व्हिस असू द्या, त्याच्यातनं या समाजाला काय उपयोग होणार आहे, लोकांना काय उपयोग होणार आहे, हा पॉईंट, हा संदर्भ जर आपण लक्षात घेतला तर मग तो व्यवसाय करायला मजा येणार आहे. आणि मग त्याच्यात रिस्क जरी असेल तर ती बऱ्यापैकी कॅल्क्युलेटेड रिस्क असेल असं मला वाटतं.
आणि मग जेव्हा आपण ठरवलंच की हां, एक कॉन्सेप्ट ठरवली आणि त्याच्यामध्ये मला व्यवसाय सुरू करायचा आहे आणि मला हे पण लक्षात आलं की याच्यातनं समाजासाठी मी काय करू शकणार आहे, कुठली नीड मी फुलफिल करू शकणार आहे, कुठली गरज मी पूर्ण करू शकणार आहे, तर मग प्रॉपर त्याचा सर्वे करणं, साधारणपणे पाच ते दहा कंपन्यांचा मी मार्केट सर्वे करणं की ह्याच क्षेत्रामध्ये अजून कोणत्या कोणत्या कंपन्या काम करतायत, त्या ते प्रोडक्ट कितीला विकतायत, त्याचं पॅकिंग काय स्वरूपामध्ये आहे, ग्रॅममध्ये आहे, एम एलमध्ये आहे, किलोमध्ये आहे, लिटरमध्ये आहे, की सर्व्हिस असेल तर मग एक व्हिजिटचे किती चार्जेस, एका ट्रेनिंगचे किती चार्जेस किंवा पूर्ण महिन्याचं कसं पॅकेज असेल. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्याची प्रॉपर मांडणी करून, जेणेकरून ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या कस्टमर्सशी बोलायचं आहे, लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवायची आहे, त्यावेळेस तुम्ही खूप चांगल्या प्रकारे त्यांच्यापर्यंत ती माहिती पोहोचवू शकाल, त्यांना सांगू शकाल. त्याच्या पुढची गोष्ट येते की सुरुवातीला कमीत कमी शंभर लोकांपर्यंत आपण त्या गोष्टीचं एक छोटंसं मॉड्यूल, एक एक मिनिमम आपण म्हणतो ना सॅम्पल टाईप, हे लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. काय रिस्पॉन्स मिळतोय, कसं त्याला लोक रिॲक्ट करत आहे, त्यांना आवडतंय का, कोणाच्या काही सूचना आहेत का, तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केलेला खूप बरा राहील. बऱ्याचदा असं पण बघायला मिळतं की काही गव्हर्नमेंटचे कोर्सेस आहेत, मसाले बनवण्याचे कोर्सेस आहे, अगरबत्ती बनवण्याचे कोर्सेस आहे, हाऊसकीपिंग मटेरियल बनवण्याचे कोर्सेस, असं बऱ्याच आहेत गोष्टी. तर तिथं ती गोष्ट बनवली जातीये तर बनवण्याचं प्रशिक्षण मिळतंय, पण ती बनवल्यासोबत ती विकायची कशी, ती मार्केटमध्ये प्रेझेंट कशी करायची, लोकांपर्यंत पोहोचताना कोणकोणते स्किल त्या व्यक्तीमध्ये असले पाहिजे एक उद्योजक म्हणून, तर याचं प्रशिक्षण त्या व्यक्तीला असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यात सगळ्यात पहिली गोष्ट येते लीडरशिप. त्या व्यक्तीमध्ये लीडरशिप एकतर असावी, नाहीतर त्याने आत्मसात करावी, आणि जर त्याने ती स्वतःमध्ये डेव्हलप केली तर त्याला ते काम करणं खूप सोपं होणार आहे, सोयीचं होणार आहे आणि अजून जास्त चांगलं पॉवरफुली ते मांडता येणं शक्य आहे. त्यानंतर पुढची गोष्ट आहे की communication skill. Yes, communication skill खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. जितकं छान तुम्ही बोलू शकाल, जितकं चांगल्या प्रकारे तुम्ही लोकांसमोर तुमचं प्रोडक्ट, त्याच्याविषयीची माहिती, त्याच्याविषयी होणारे फायदे आणि त्याचसोबत तुम्ही काय सर्व्हिस द्याल प्रोडक्ट विकल्यानंतर, आफ्टर सेल्स काय सर्व्हिस असणार आहे, याच्याविषयी जितकी छान प्रकारे माहिती लोकांपर्यंत पोहोचेल तितकं पटकन तुमचा बिझनेस ग्रीप घेईल मार्केटमध्ये, तितकं पटकन त्याचा सेल व्हायला सुरुवात होऊ शकते. आणि मग हे सगळं करत असताना ऑफकोर्स तुमच्याकडे टीम काय आहे, त्या टीमचं काय कॅलिबर आहे, किती लोकांच्या टीमची तुम्हाला गरज आहे याचा आढावा असला पाहिजे. टाईम मॅनेजमेंट असलं पाहिजे. तुम्ही प्रोडक्टची मार्केटिंग कशी करणार याचा एक आराखडा तुमच्याकडे असला पाहिजे.
लोकांबरोबर तुमचं किती नेटवर्क आहे, किती तुमचा कनेक्ट आहे याची माहिती असली पाहिजे. ते प्रोडक्ट तुम्ही बनवल्यानंतर त्याचं पॅकिंग कसं करणार आहे, त्यानंतर त्याची इन्व्हेंटरी कशी मेंटेन करणार आहे, येणाऱ्या पैशाची, जाणाऱ्या पैशाची, बिझनेस सुरू करताना जे पैसे लागले त्याचं अकाउंटिंग कसं करणार आहे. तुम्हाला जर पैशाची गरज लागणार आहे, फॉर एक्झाम्पल व्यवसाय सुरू करताना कर्ज हवं आहे किंवा फंड्स हवे आहेत, त्याचं नियोजन कुठून कुठून होऊ शकतं. मग त्याच्यामध्ये घरात तुमच्याकडे स्वतःचा पैसा असेल तर मस्तच आहे, पण जर बाहेरून तुम्हाला पैसा घ्यायचा असेल तर तो कोणाच्या माध्यमातून घेता येईल, कमीत कमी इंटरेस्ट पे करून कुठून मिळू शकतो, की तुम्ही काही पार्टनर्स घेऊन जॉईंट व्हेंचर वगैरे करणार आहात. तर ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे आणि ह्या गोष्टी एकदा समजल्या, ह्या गोष्टींचं एकदा प्रॉपर प्लॅनिंग करून घेतलं, एक त्याचा प्लॅन, एक आराखडा नीट मांडून घेतला तर आपल्याला स्वतःला बऱ्याचशा गोष्टींची क्लॅरिटी येते आणि मग टप्प्याटप्प्याने एक एक स्तरावर पुढे जाणं सोयीचं होऊन जातं, सोपं होऊन जातं, असं माझ्या लक्षात आलेलं आहे. तर मी असे महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पाठवतच राहणार आहे. सो तोपर्यंत आपल्या चॅनलचे व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला काही प्रश्न असेल तर या व्हिडिओच्या, या पॉडकास्टच्या खाली तुम्ही कमेंटमध्ये तुम्ही तुमचे प्रश्न टाकू शकता. जर माझ्या नॉलेजमध्ये ते असेल तर मी स्वतः किंवा माझ्या संपर्कात असलेल्या तज्ज्ञांकडनं मी त्याचं मार्गदर्शन घेऊन तुमच्यापर्यंत तुमच्या प्रश्नांचं उत्तर पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. आपल्या चॅनलचे व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून एक उद्योजक दुसऱ्या उद्योजकाला ज्यावेळेस प्रेरणा देतो त्यावेळेस त्याचं बळ वाढतं, आत्मबल वाढतं. आणि असंच सगळे एकमेकांना कनेक्ट करूया, सगळे एकमेकांच्या प्रगतीसाठी साथ देऊया, सोबत येऊया आणि एक चांगलं यशस्वी मार्केट म्हणूया किंवा एक यशस्वी करिअर घडूया, एक यशस्वी व्यवसाय घडूया, स्मार्ट उद्योजक बनूया. येस, मला हे म्हणायचं होतं की स्मार्ट उद्योजक बनूया. So thank you so much तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल आणि तुम्हाला सगळ्यांना तुमच्या कामासाठी, तुम्ही नवीन जी काही कॉन्सेप्ट सुरू केली असेल त्याच्यासाठी किंवा सुरू होऊन कुठे थांबली असेल तर ती पुढे जाण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Missus Leela Harshad Sonawane. Contact number already स्क्रीनवर दिलेला आहे, तरी मी पण परत एकदा सांगून देते, seven zero triple six five seven five seven one. आणि तुमच्यापैकी एखाद्या उद्योजकांना मुलाखत द्यायची असेल तुमची तर तुम्ही मला संपर्क करू शकता, जेणेकरून त्यांचा व्यवसाय नक्की काय आहे, कसा आहे हे एकाच वेळी अनेक लोकांपर्यंत पोहोचवणं त्यांना शक्य होणार आहे. So thank you so much.